हॅलो वॉरियर्स, आपण घेतलेला आहे सेवन डेज चॅलेंज आणि सेवन डेज चॅलेंजमधला डे वन आपण सक्सेसफुली कंप्लीट केलेला आहे. तुमच्यापैकी बऱ्याच वॉरियर्सनी डे वनमध्ये जो क्वेश्चन मी विचारलेला होता त्या क्वेश्चनचा आन्सर केलेला आहे आणि तुमचा अभ्यास व्यवस्थितपणे सुरू आहे, या गोष्टीसाठी मी खुश आहे. सो आज आहे दुसरा दिवस आणि अर्थातच आपण डे वनला जो क्वेश्चन पाहिलेला होता त्या क्वेश्चनचं एक्सप्लेनेशन पाहणार आहोत आणि त्याच्यानंतर तुम्हाला डे टूचं जे चॅलेंज आहे, जो क्वेश्चन आहे तो मी विचारणार आहे. चला तर मग आजच्या लेक्चरला सुरुवात करूयात. सो डे वनला जो क्वेश्चन मी तुम्हाला विचारलेला होता तो केंद्र राज्य संबंधांवरती होता आणि याच्यामध्येही राज्यसूचीतल्या विषयांवरती कायदे करण्याचा अधिकार संसदेला केव्हा प्राप्त होतो असा हा प्रश्न होता. तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी याचा आन्सर दिलेला आहे, काही जणांनी खूप शॉर्टमध्ये आन्सर दिलेला आहे, काही जणांनी टेलिग्रामवरती इन डिटेल लिहून पाठवलेलं आहे. तर आपण पाहूयात की अशी कुठली सिच्युएशन आहे ज्यावेळेला राज्यसूचीतल्या विषयावरती संसद कायदे करू शकते. त्यापूर्वी आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे की आपल्या राज्यघटनेमध्ये एकूण तीन सूची दिलेल्या आहेत आणि या तीन सूचींमध्ये संघ, राज्य आणि समवर्ती अशा या तीन सूची आहेत. याच्यापैकी संघ सूचीतले जे काही विषय असतात त्याच्यावरती कायदे करण्याचा अधिकार हा संसदेला असतो. राज्य सूचीतल्या विषयांवरती कायदे करण्याचा अधिकार हा सामान्य परिस्थितीमध्ये राज्यांना असतो, पण तो असामान्य परिस्थितीमध्ये संसदेला सुद्धा प्राप्त होतो. तोच आपला प्रश्न होता. आणि समवर्ती सूचीवरती मात्र राज्य आणि केंद्र दोघेही कायदे करू शकतात. मग आता अशा कुठल्या सिच्युएशन आहे ज्यावेळेला संसद राज्य सूचीतल्या विषयांवरती कायदे करू शकते? आपल्या राज्यघटनेमध्ये एकूण अशा पाच असामान्य परिस्थिती दिलेल्या आहेत, ज्या पाच असामान्य परिस्थितीमध्ये संसद जी आहे ती राज्यसूचीतल्या विषयांवरती कायदे करू शकते. मग या पाच असामान्य परिस्थिती, त्यांच्याशी संबंधित असणारं कलम आणि त्या कलमामध्ये दिलेल्या ज्या तरतुदी आहेत त्या आपण इन डिटेल समजून घेणं आवश्यक आहे, कारण इथे आयोग प्रश्न विचारतो. मग जर आपण या पाच सिच्युएशन समजून घ्यायचं म्हटलं तर सगळ्यात पहिली जी असामान्य परिस्थिती आहे ती कलम दोनशे एकोणपन्नासमध्ये दिलेली आहे राज्यसभेच्या ठरावाद्वारे. आपल्याला माहिती आहे आपल्या संसदेची जी दोन सभागृह आहेत, लोकसभा आणि राज्यसभा, याच्यापैकी लोकसभा हे जे सभागृह आहे ते लोकांचं प्रतिनिधित्व करत असतं, तर राज्यसभा हे राज्यांचं प्रतिनिधित्व करत असतं. आणि त्यामुळे अर्थातच राज्यसभा जर ठरावाद्वारे संसदेला विनंती करत असेल तर राज्यसभेमध्ये ठराव पारित झाल्यानंतर संसदेला राज्यसूचीतल्या विषयांवरती कायदे करण्याचा अधिकार प्राप्त होतो. आपण इन डिटेलमध्ये हे समजून घेणार आहोत. त्यानंतर कलम दोनशे पन्नासमध्ये असं म्हटलं, ज्यावेळेला राष्ट्रीय आणीबाणीची उद्घोषणा सुरू असते त्यावेळेला सुद्धा संसद राज्यसूचीतल्या विषयांवरती कायदे करू शकते. त्यानंतर कलम दोनशे बावन्नमध्ये असं म्हटलेलं आहे की राज्यांमधल्या कराराद्वारे, म्हणजे दोन किंवा दोनपेक्षा अधिक राज्य जे आहेत ते करार करू शकतात, ठराव पारित करू शकतात आणि त्याच्यानुसार संसदेला हा अधिकार देऊ शकतात की संसद राज्यसूचीतल्या विषयांवरती कायदे करेल. आणि त्यानंतर दोनशे त्रेपन्नमध्ये म्हटले आंतरराष्ट्रीय करारांच्या अंमलबजावणीसाठी जर काही आंतरराष्ट्रीय करार असतील, ट्रिटीज असतील, त्या साईन करायच्या असतील आणि गव्हर्नमेंटला तिथे जर आवश्यक वाटत असेल केंद्र सरकारला, तर केंद्र सरकार म्हणजे संसद त्या बाबतीमध्ये राज्यसूचीतल्या विषयांवरती कायदे करू शकते. आणि त्यानंतर कलम तीनशे छप्पन्नमध्ये सांगितलेलं आहे ज्यावेळेला राष्ट्रपती राजवट लागू असते त्यावेळेला सुद्धा संसदेला हा अधिकार प्राप्त होतो. मग आपण थोडंसं डिटेलमध्ये जर जाणून घ्यायचं म्हटलं तर सगळ्यात पहिली असामान्य परिस्थिती येते ती म्हणजे राज्यसभेच्या ठरावाद्वारे. कलम दोनशे एकोणपन्नास आपल्याला सांगतं की जर समजा राज्यसभेला असं वाटलं की राष्ट्रहितासाठी राज्यसूचीतल्या एखाद्या विषयावरती कायदा करणं संसदेने आवश्यक आहे, तर अशा वेळेला राज्यसभा हजर आणि मतदान करणाऱ्या सदस्यांच्या दोन तृतीयांश बहुमताने तसा ठराव पारित करू शकते की संसदेने त्या ठराविक एका विषयावरती कायदा पारित करायला पाहिजे आणि मग राज्यसूचीतल्या त्या विषयावरती संसद जे आहे ते कायदा करू शकते. आता असं कुठलाही ठराव जर पारित करण्यात आला तर त्या ठरावाचा अंमल हा एक वर्षासाठी असतो, मात्र तो एका वेळेला एका वर्षासाठी आणखी वाढवता येतो. म्हणजे एखादा ठराव जो आहे तो अंमलात आला, एका वर्षासाठी तो अंमलात राहील, त्याच्यानंतर त्याची मुदत आणखी एका वर्षाने वाढवता येऊ शकते, अशी ती कितीही वेळा वाढवता येऊ शकते. हा मुद्दा पण इथे लक्षात ठेवा. पण जर समजा एखादा ठराव असा पारित झाला, त्याचा जर परत अंमल संपुष्टात आला तर त्यानंतर सहा महिन्यामध्ये ठरावाचा अंमल संपल्यानंतर सहा महिन्यांच्या कालावधीमध्ये तो कायदा जो आहे तो सुद्धा त्या कायद्याचा अंमल सुद्धा संपुष्टात येतो. ठीक आहे. मग आता अशा विषयावरती जर समजा राज्य सु राज्यसभेने दोन तृतीयांश बहुमताने हजर आणि मतदान करणाऱ्या सदस्यांच्या दोन तृतीयांश बहुमताने एखादा ठराव जर पारित केला आणि संसदेला राज्यसूचीतल्या विषयावरती कायदा करायला सांगितलं तर अशा विषयावरती राज्याचं विधिमंडळ कायदा करू शकतं का? तर ऑब्व्हियसली राज्य विधिमंडळाचा अधिकार हा तसाच अबाधित राहतो. राज्य विधिमंडळ सुद्धा त्या विषयावरती स्वतःचा कायदा करू शकतं. मात्र संसदेचा कायदा आणि राज्याचा कायदा याच्यामध्ये जर विसंगती निर्माण झाली तर तिथे मात्र संसदेचा कायदा जो आहे तो वरचढ ठरलेला आपल्याला पाहायला मिळतो. ठीक आहे. सो राज्यसभेच्या ठरावाद्वारे संसद राज्यसूचीतल्या विषयावरती कायदा करू शकते. त्यानंतर दुसरी असामान्य परिस्थिती कधी निर्माण होते? राष्ट्रीय आणीबाणी दरम्यान. कलम दोनशे पन्नास मध्ये असं म्हटलेलं आहे की राष्ट्रीय आणीबाणीची उद्घोषणा जर सुरू असेल तर त्यावेळेला राज्यसूचीतल्या कोणत्याही विषयावरती कायदे करण्याचा अधिकार हा संसदेला प्राप्त होत असतो. आणि ज्या वेळेला अशा प्रकारे आणीबाणी संपुष्टात येते तर ती आणीबाणी संपुष्टात आल्यानंतर सहा महिन्यानंतर त्या कायद्याचा अंमल सुद्धा संपुष्टात येतो. म्हणजे इथे एक गोष्ट लक्षात घ्या की ज्यावेळेला राष्ट्रीय आणीबाणी सुरू आहे त्यावेळेला संसदेला ऑटोमॅटिकच हा अधिकार अधिकार मिळतोय की संसद राज्यसूचीतल्या विषयावरती कायदा करू शकेल. मग ज्यावेळेला राष्ट्रीय आणीबाणीचा अंमल संपुष्टात येतो त्यावेळेला त्या कायद्याचा अंमल सुद्धा संपुष्टात होतो संपुष्टात येतो. मात्र अशा वेळेला सुद्धा राज्य विधिमंडळ जो राज्य विधिमंडळ जे आहे त्यांचा त्या विषयावरती कायदा करण्याचा अधिकार नष्ट होतो का? नाही.
राज्य विधिमंडळाला त्या सिच्युएशनमध्ये सुद्धा त्या विषयावरती कायदा करण्याचा अधिकार प्राप्त होतो. मात्र संसदेचा कायदा हा राज्याच्या कायद्यापेक्षा वरचढ ठरेल जर विसंगती निर्माण झाली तर. त्यानंतर तिसरी सिच्युएशन ती येते राष्ट्रपती राजवटी दरम्यान. म्हणजे आता राष्ट्रीय आणीबाणी दरम्यान तर हा अधिकार संसदेला प्राप्त होतोच, पण त्यासोबतच राष्ट्रपती राजवटी दरम्यान सुद्धा हा अधिकार संसदेला प्राप्त होतो. कलम तीनशे छप्पन्न मध्ये तसं म्हटलेलं आहे की राष्ट्रपती राजवट संपुष्ट सॉरी राष्ट्रपती राजवट जर एखाद्या राज्यामध्ये सुरू असेल तर त्यावेळेला संसद त्या राज्यासाठी त्या विषयावरती राज्यसूचीतल्या कुठल्याही विषयावरती कायदा करू शकते. आणि ज्यावेळेला राष्ट्रपती राजवट संपुष्टात येते त्यावेळेला सुद्धा त्या कायद्याचा अंमल जो आहे तो सुरूच राहतो. एखाद्या राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट लागू असेल त्यावेळेला संसद राज्यसूचीतल्या कोणत्याही विषयावरती कायदा करू शकते. ज्यावेळेला राज्यातली राष्ट्रपती राजवट संपुष्टात येते त्यानंतर सुद्धा तो कायदा त्या राज्यासाठी लागू राहतो. मात्र हा कायदा राज्य विधिमंडळ पुढे जाऊन रद्द करू शकतं किंवा त्या कायद्यामध्ये बदल करू शकतं, अशी तरतूद सुद्धा आपल्या घटनेमध्ये आहे. कलम तीनशे छप्पन्न मध्ये हे दिलेलं आहे. आणि त्यानंतर राज्यांमधल्या कराराद्वारे आता दोन किंवा दोनपेक्षा अधिक राज्य काय करू शकतात, दोन किंवा दोनपेक्षा अधिक राज्यांची विधिमंडळ हे काय करतील, एक ठराव पारित करतील. कशा संदर्भात ठराव पारित करतील की आमच्या राज्यासाठी राज्यसूचीतल्या ठराविक एका विषयावरती किंवा एकपेक्षा अधिक विषयांवरती संसदेने कायदा करावा, असा ठराव ते पारित करतील. अशा ठरावाद्वारे राज्य संसदेला विनंती करतील की तुम्ही राज्यसूचीतल्या विषयांवरती आमच्यासाठी कायदा करा. आता जर दोन किंवा दोनपेक्षा अधिक राज्याच्या विधिमंडळाने असा ठराव पारित केला आणि संसदेला विनंती केली तर संसद काय करू शकते, त्या विषयावरती कायदा तयार करू शकते. मात्र हा जो कायदा आहे तो केवळ त्याच राज्यांना लागू राहील ज्या राज्यांनी असा ठराव पारित केलेला आहे. म्हणजे समजा महाराष्ट्र आणि तामिळनाडू या दोन राज्यांनी असा ठराव पारित केला आणि संसदेने राज्यसूचीतल्या विषयावरती कायदा केला तर तो कायदा महाराष्ट्र आणि तामिळनाडू या दोन राज्यांसाठीच लागू राहील. ठीक आहे. मात्र इतर राज्यांना जर असं वाटलं की हां आमच्या बाबतीत सुद्धा हा अधिकार आम्ही केंद्राला द्यायला पाहिजे तर इतर राज्यसुद्धा त्या पद्धतीचा ठराव पारित करून घेऊ शकतात आणि तो जो कायदा आहे त्याचा स्वीकार करू शकतात. पण जर समजा राज्यांनी असा ठराव पारित केला, संसदेला विनंती केली आणि संसदेने त्या विषयावरती कायदा केला तर तो कायदा रद्द करण्याचा किंवा दुरुस्ती करण्याचा अधिकार हा केवळ संसदेकडेच राहील, राज्यांना तो अधिकार राहणार नाही. म्हणजे जसं मी म्हटलं, महाराष्ट्र तामिळनाडूने विनंती केली, महाराष्ट्रासाठी आणि तामिळनाडूसाठी संसदेने एक कायदा तयार केला तर तो कायदा रद्द करण्याचा किंवा त्याच्यामध्ये बदल करण्याचा अधिकार हा केवळ संसदेलाच राहील, त्या राज्याला तो अधिकार राहणार नाही. मग आता ह्याच्याशी संबंधित एक होमवर्क मी तुम्हाला देत आहे जो तुम्हाला करायचाच आहे.
काही कायदे आहेत जे अशा पद्धतीने संमत करण्यात आलेले आहेत राज्यांच्या कराराद्वारे. ॲटलिस्ट तीन कायदे जे आहेत ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगणार आहात, कारण हा प्रश्न तुम्हाला एक्झामला हंड्रेड पर्सेंट बनू शकतो की राज्यांच्या कराराद्वारे संसदेला विनंती करून म्हणजे राज्यसूचीतल्या विषयावरती संसदेने कायदा केला, असे कायदे कुठले आहेत. तर कमीत कमी तीन कायदे, त्याच्यापेक्षा जास्त तुम्हाला मिळाल तर ऑब्व्हियसली तुम्ही ते सुद्धा मला सांगणार आहात. ठीक आहे. आणि त्यानंतर पाचवी असामान्य परिस्थिती आहे आंतरराष्ट्रीय करारांच्या अंमलबजावणीसाठी. आता ज्यावेळेला आंतरराष्ट्रीय करारांची अंमलबजावणी करायची असते तर ऑब्व्हियसली प्रत्येक वेळेला संसद राज्यांची परवानगी घेत बसणार नाही. आंतरराष्ट्रीय करारांच्या अंमलबजावणीसाठी संसद आपला विशेष अधिकार वापरू शकते आणि कलम दोनशे त्रेपन्ननुसार संसद अशा सिच्युएशनमध्ये राज्यसूचीतल्या विषयांवरती कायदे करू शकते आणि असे कायदे यापूर्वी संसदेने केलेले आहेत, जसं की संयुक्त राष्ट्रीय विशेषाधिकार व संरक्षण कायदा आहे एकोणीसशे सत्तेचाळीसचा, त्यासोबतच जिनेवा कन्व्हेन्शन कायदा आहे एकोणीसशे साठचा आणि यासोबतच अँटी हायजॅकिंग ॲक्ट आहे एकोणीसशे ब्याऐंशीचा. तर हे कायदे आंतरराष्ट्रीय करारांच्या अंमलबजावणीसाठी केलेले आहेत. सो आत्ता जी आपण महत्त्वाची कलमं पाहिलेली आहेत ही कलमं केंद्र राज्य संबंधातली महत्त्वाची कलमं आहेत जी तुम्हाला करून ठेवायची आहेत, या तरतुदी पण करून ठेवायच्या आहेत. आणि याच्यातही मी जे तुम्हाला राज्यसभेच्या ठरावाद्वारे सांगितलं कलम दोनशे एकोणपन्नासनुसार, तिथे लक्षात ठेवा की राज्यसभा असा कायदा करण्याची विनंती किंवा असा ठराव पारित कधी करते तर राष्ट्रहितासाठी करते, हा एक शब्द सुद्धा लक्षात ठेवा, तो इम्पॉर्टंट आहे. सो हे होतं डे वनच्या चॅलेंजच्या क्वेश्चनचं एक्सप्लेनेशन. डे टूचा क्वेश्चन जो आहे किंवा डे टूचं जे चॅलेंज आहे ते तुमच्यासाठी इथे आहे आणि अगेन हे सुद्धा केंद्र राज्य संबंधावरतीच आहे. आपण फार वेळा पाहतो की केंद्र राज्य संबंधांच्या बाबतीत कर आकारणी किंवा कर्ज उभारणी असेल, केंद्राचे आणि राज्याचे जे वित्तीय संबंध आहेत याच्या बाबतीत खूप वाद झालेले आपल्याला पाहायला मिळतात आणि त्याच्याशी रिलेटेड एक क्वेश्चन बनू शकतो म्हणून हा क्वेश्चन आहे. घटनेच्या कलम दोनशे ब्याण्णव व दोनशे त्र्याण्णवमध्ये केंद्र राज्यांच्या केंद्र आणि राज्यांच्या कर्ज उभारणीच्या अधिकाराबद्दल कोणत्या तरतुदी देण्यात आलेल्या आहेत? चार महत्त्वाच्या तरतुदी आहेत. केंद्र आणि राज्य कशा पद्धतीने कर्जाची उभारणी करतात हा पॉईंट तुम्हाला जॉग्राफी सॉरी पॉलिटीमध्ये तर इम्पॉर्टंट आहेच, पण त्यासोबत इकॉनॉमिक्समध्ये सुद्धा इम्पॉर्टंट आहे, कारण वित्तीय संबंध आपण पाहतोय म्हणून या प्रश्नाचं उत्तर कंपल्सरी द्यायचं आहे आणि हंड्रेड डेज चॅलेंजमधल्या स्टुडंटसाठी तर हे कंपल्सरीच आहे. ठीक आहे, I hope आजच्या लेक्चरमधून जो पॉईंट मी तुम्हाला एक्सप्लेन केला आहे तो तुम्हाला समजला असेल व्यवस्थितपणे आणि तुम्ही अभ्यास व्यवस्थित करत असाल आणि ज्या हेतूने आपण हे चॅलेंज सुरू केले तो हेतू आपला सफल होईल. आणि मी स्वतःचं अभिनंदन करते कारण मी दुसरा दिवस पण सक्सेसफुली कंप्लीट केला आहे. तुम्ही day two challenge successfully complete केलं की नाही हे मला नक्की सांगा. जर तुम्ही आन्सर दिलं तर ऑब्व्हियसली तुम्ही ते सक्सेसफुली कंप्लीट केलेलंच असेल. ठीक आहे, सो आन्सर करायला विसरू नका, कमेंटमध्ये करा किंवा टेलिग्रामच्या ग्रुपवरती तुमच्या हँडरिटन नोट्समध्ये केलं तरीसुद्धा चालेल, बट आन्सर डेफिनेटली करा. ठीक आहे, आणि पुढचा भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. हे चॅलेंज आणि चॅलेंजमधले क्वेश्चन्स तुम्हाला हेल्पफुल वाटत असतील तर व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. लवकरच भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.